मकर संक्रांत उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना येवल्यात बंदी असलेला नायलॉन मांजा सर्रास वापरला जातोय. गेल्या काही दिवसात विविध सहा ठिकाणी नायलॉन मांजांमुळे जखमी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. दरम्यान नरेंद्र सुनील मोरे, वय 18, हा युवक येवला शहरात आला असता नागड दरवाजा परिसरात कटलेला पतंगीचा मांजा गळ्यात अडकून युवकाच्या गळ्याला 10 व हाताला 5 टाके पडलेत. सध्या त्याची प्रकृती स्थिर असून बंदी असलेला नायलॉन मांजा सर्रास वापरल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.
अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष 18, हा तरुण येवल्याकडे येत असताना रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले. आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी 10 टाके पडलेले असून उजव्या हाताच्या बोटाला त्याला 5 टाके पडलेले आहेत. तर त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नागरिकांनी नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.